देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते. यांनीच देवेंद्र फडणवीसांना टरबुजा खरबुजा आमका आम्ही नाही केला, टरबुजा आम्ही नाही केला, ह्यांनी केला. आणि तेच आज उठो काय हे राजासाहेब देशमुख आहे ना इथं मतदानाच्या दिवशी ह्याला बदडीत, ऍडव्होकेट माधव जाधवला बदडीत.
खाली हात का, तू अपने जैसा दिखता है.
आणि अजित दादा, क्या हुआ तेरा तेरा वादा अजित दादा.
आला तुझ्या टिंब टिंब दम आहे का? आता हे कोणत्या मापकाने तपासायचं? सिंपल पेंडुलम आहे का? कोणतं यंत्र आहे हे तपासायला? जाऊ द्या, मी त्याच्यावरती जाणार नाही. पण हे अवलादी कसले आहेत? हे असले पिलावळ कशी सांभाळता? अरे आमच्यात दम आहे का? आहे ना, म्हणूनच बोलतोय ना. बिगर दमाचं नाही, दम आहे.
राजकारण सोडून देईल बर का. आता माझ्याकडे तीनशे गायीचा गोठा आहे, हजार गायाचा गोठा करेन आणि दोन तीनशे मसाडा सुद्धा आणीन. मुरा मेसाना बर का, मसाडा आणून मसाड धुत बसीन बर का. मी राजकारणात राहणार नाही. पण दादा
गोली मार भेजे में
घेरा घेतलाय अजित दादाला, सगळे एंड गंड मंड रंड अंड असले हे जे घेरा घातलेले आहेत, हे लायक काय जण लागले. कोणी म्हणतं यांना मंत्रिपद नाही, अरे मंत्रिपद हे जाऊ दे रे, ववाळून टाकू कोणावर बे. मंत्रिपद नाही, राज्याचा राजकारणातून निवृत्ती घेतो मी. संतोष देशमुख पुन्हा माघारी आणून दाखवा. काय काय जण सूरज चव्हाण बोलला माझ्यावर. सूरज चव्हाण, अरे तू बालवाडीत सुद्धा नाही अजून, तू माझ्यावर बोलतो. बालवाडीतल्या लेकरांनी माझ्यावर बोलू नये. खाली हात का.
तू अपने जैसा दिखता है. दोन मोबाईल वापरतात असे किती लोक आहेत? दोन मोबाईल ज्यांच्याकडे दोन असतात एकावर एक. नाही नाही, काही जण ऐसा मार. अजित दादा फार प्रांजळ मताचा माणूस हो. पाच वर्षात तुम्ही हसू नका, पाच वर्षाच्या लेकरासारखं त्याचं हृदय आहे. आणि
अरे तुमचं घड्याळ नसतं आलं रे, आम्ही नसतो आलो. एक मागे बसलेली विभूती आहे, त्यांनी पटांगण केलं म्हणून आपण इथे आहेत. बरं का, नाहीतर सुट्टा खेळ झाला असता सगळ्यांचा. मा रत्नाकर गुट्टे साहेब आज कुठं अडकले माहित नाही बाबा. डबल पॉलिसी हाणता का काय? इकडं हमरे भी साथ आणि उधर उधर के भी साथ. म्हणून आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होतं. आणि अजित दादा क्या हुआ तेरा तेरा वादा. अजित दादा
राजकारण सोडून देईल बर का. आता माझ्याकडे तीनशे गाईचा गोठा आहे, हजार गायाचा गोठा करेन आणि दोन तीनशे मसाड सुद्धा आणीन. मुरा मेसाना बर का, मसाडा आणून मसाड धुत बसील बर का. मी राजकारणात राहणार नाही. पण दादा
तेरा वादा क्या हुआ रे? काय को इसको अंदर लिया? ये अंदर लेने क्या जैसा नहीं है. सगळीकडे विमा कोणी उतरवलाय? परळीच्या लोकांनी. परळीचा पॅटर्न आकाच्या आकाने. या बीड जिल्ह्यामध्ये गोली मार किधर भी हो गया, बाराशे ते तेराशे लायसन ज्या ज्या कलेक्टरांनी दिले, ज्या ज्या एसपींनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवायएसपींनी त्याला मान्यता दिली, या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. अरे आम्ही पाचव्या टर्म एक पोरग फडक काय त्याचा बाप, अरे गाड्या पूजितानी सुद्धा तुम्ही बोर काढता, गाड्या पूजितानी परत एखाद्या चौकात ठॉय गोली मार भेजे में भेजा जो करता है, असं कोणतं तरी सत्य का काय पिक्चर मध्ये गाणं.